संदीप गायकवाड सर यांचं देखील मनापासून आभार आम्ही व्यक्त करतोय. रुद्राणी इलेव्हन विलासजी शेळके साहेब यांचं देखील खूप मोठं योगदान या स्पर्धेसाठी आहे, त्यांचं देखील आभार. कट केलाय चेंडू, क्षेत्ररक्षक आलेत, बॉल हातातून थोडा वेळ निसटला होता पण पकडलाय चेंडू. दोन बॉलमध्ये दोन सिंगल. देवराज इलेव्हन वेलेची ही सुरुवात. सहा चेंडू आणि सहा षटकार जो खेळाडू लगावेल त्याच्यासाठी उरण तालुका संपर्क प्रमुख प्रदीप म्हात्रे यांच्याकडून दहा किलोचा बोकड असणार आहे. आणि समोर जो बॅनर आहे भास्कर भाऊ दिसले यांचा, त्यावरती षटकार ठोकला तर पाच हजार रुपयाचा कॅश प्राईज आहे. दोन बॉल दोन धावा. जय मल्हार वाशिवली. समोर होता समोर होता चेंडू, व्हाईट बॉलची फेक झाली. पंच राज भोईर सरांचा इशारा आला, एक्स्ट्राची धाव खर्च करतोय. खरं तर या मॅच मध्ये एक्स्ट्राच्या धावा रोखाव्या लागतील जय मल्हार वाशिवलीला. एक एक धाव महत्वाची आहे, कारण दुसऱ्या बाजूला वेले देखील एक ताकदवान संघ आहे आणि त्यांच्या विरोधात ही सुरुवात. तीन धावा झाल्यात पहिल्या दोन चेंडूमध्ये. बॅटिंग करतोय भावेश, स्ट्राईक वरती आहे. गोलंदाजाचा हा चेंडू इथे देखील चांगल्या बॉलची फेक झाली आणि पूर्णपणे पूर्णपणे लास्ट मोमेंटला ताकद झोकतोय. बाहेर बाहेर ठेव चेंडू ठेवला होता, इथून फलंदाजाला चेंडूला चेस करावा लागला. आणि निखिल आहे जो जय मल्हार वाशिवलीचा पॉवर प्ले मधला पॉवर पॅक बॉलर आहे, जिथून धावा अगदी कमी धावा तो खर्च करतोय. आणि समोर असणाऱ्या भावेशला इथून चेंडूचा टप्पा ओळखून चांगले शॉट इथून मारावे लागतील. धावसंख्या ती मात्र तीन. तीन धावा धावा फलकावरती आहेत. तीन बॉल इथून संपले ते गोलंदाज निखिलचे. जय मल्हार वाशिवली आज गोलंदाजीमध्ये भरपूर चांगला परफॉर्मन्स यांचा झाला. आणि वेलस संघ फलंदाज तयार आहे, भावेश ऑन स्ट्राईक. खाली राहिला चेंडू, अपेक्षित हाईट मिळाली नाही आणि निखिलने इथे डॉट बॉल काढलाय. Back to back dot ball. तीन धावा, दोन सिंगल, एक वाईड, दोन डॉट बॉल. निखिलने या षटकाची अत्यंत अत्यंत चांगल्या पद्धतीने पेशकश सादर केली आणि भावेशला इथून मात्र थोडं नियंत्रणाखाली ठेवलं. प्रयत्न भरपूर आहेत भावेशचे, बॉल बॅटवरती येत नाहीये तो भावेशच्या. ताकद लावली ऑन साईडला, मिड ऑन मध्ये खेळाडू होता, शरीराचा वापर केला, चेंडूला अडवला, आधी स्टॉप केला चेंडू आणि सिंगल रनने स्कोर इथून एका धावेने वाढेल. धावा संख्या ती चार. पाच चेंडू आणि चार धावा. ही परिस्थिती जय मल्हार वाशिवलीच्या अगेन्स्ट उमरोली टीमने बनवली होती, पण शेवटच्या ओव्हरवरती षटकार खेचत एस बी सी सी उमरोलीला पराभव दिला. ललितचा तो षटकार होता आणि इथून निखिल आता पॉवर प्लेला समाप्त करेल आणि समोर येतो बायकरमॅन विजेंद्र पाटील.
बायकरमॅन विजेंद्र पाटीलचा फटका हवेत आहे. पॉवर प्ले मध्ये हा शॉट येणं गरजेचं होतं. सर्कलच्या बाहेर चेंडू गेला, ढकलण्याचा प्रयत्न झाला, लास्ट मोमेंटला चेंडूला अडवलंय. एक दोन तीन धावा इथून पूर्ण आणि षटक क्रमांक पहिलं तीन धावांनी समाप्ती होईल. पहिल्या ओव्हरमध्ये स्कोर झालाय तो मात्र सात या अंकावरती. सुरुवात थोडी सुरुवात थोडी सावध झाली, पण फिल्डिंग लाजवाब होती जय मल्हार वाशिवलीची. लास्ट मोमेंटला चेंडूला आतमध्ये ढकललं. स्वतःचा बॅलन्स जरी बाउंड्री लाईनच्या पार त्याने नेला असला तरी आपल्या संघासाठी एक धाव वाचवली. पण देवराज इलेव्हन वेलसाठी जी स्ट्राईक हवी होती ना, विजेंद्र पाटील ही स्ट्राईक त्यांच्याकडे, कारण नुकतंच दोन दिवसापूर्वी मयूर पिसेकर यांच्या क्रीडांगणावरती मॅन ऑफ the सिरीजची बाईक जिंकून आलाय विजेंद्र पाटील. आणि या स्पर्धेमध्ये मॅन ऑफ the सिरीजसाठी सायकल आहे. कदाचित ही सायकल भिवंडी तालुक्यात घेऊन जाण्याचा इरादा जरूर असेल, पण जय मल्हार वाशिवलीचं आव्हान मोठं आव्हान आहे. खालापूर तालुक्यातील हा देखील एक नामवंत संघ सध्या दोन हात करतो आणि चारच ओव्हरची मॅच आहे. पहिल्या षटकामध्ये रन्स आले तर मात्र सात, एकही विकेट आतापर्यंत आउट झालेली नाहीये. आणि विरोधात मात्र आता ओव्हर नंबर दोन ला गोलंदाजाला इथून इन्व्हाइट केलं जाईल. निखिलने चांगलं षटक टाकलं पॉवर प्लेमध्ये, धावा त्याने रोखल्या, एकही बाउंड्री त्याने दिली नाही. ही एक स्ट्रॉंग बाजू राहिली गोलंदाजीची जय मल्हार वाशिवलीच्या निखिलची. आता ओव्हर नंबर दोनला एंड मात्र चेंज झालाय आणि एंड चेंज झाल्यानंतर गोलंदाज देखील बदललाय, पण विजेंद्र पाटीलचा खेळण्याचा स्टान्स आता दुसऱ्या एंड कडून कसा राहील. पहिलाच बॉल पहिलाच बॉल मागे खेळाडू आहे, हातातून चेंडू निसटला. एक रन एक रनने स्कोअर आठ या अंकावरती. आता तुम्हाला रात्रीचे दोन वाजून गेले. आताच्या मॅचेस तुम्हाला कमी स्कोअरच्या दिसतील, पण लास्ट बॉलपर्यंत रंगणाऱ्या या मॅचेस तुम्हाला दिसतील. षटकार फार कमी येतील, पण single double single double score उभारावा लागेल, कारण इथे एक एक धाव जेव्हा जेव्हा चेसिंग होते ना तेव्हा एक एक धावेचं महत्त्व फार होतं. मग पहिल्या इनिंगमध्ये झालेलं मिस्टेक याचा विश्लेषण जरूर आपण करत असतो. इथून इथून मात्र हवेत चेंडू, पकडली कॅच, झटका दिलाय फलंदाज इथून बाद. Bhavesh back to the dugout. भावेशला इथून परतावं लागेल. कॅच आउटच्या स्वरूपात भावेश आउट झाला. देवराज इलेव्हन वेल संघ नवीन बॅटरने एंट्री करा, जास्त उशीर आपण करू नका, कारण चार चार ओव्हरची मॅच आहे. भावेश आउट झालाय, झटका आलाय. खरं तर समीरभाई तांडेल यांनी पुरस्कृत केलेला जर्सी परिधान करून जय मल्हार वाशिवली संघ मैदानाच्या आतमध्ये उतरला. ओम साई मोटर्सचे ओनर समीरभाई तांडेल, झिरो झिरो टू नाईन हा त्यांचा लकी नंबर आणि त्यांनी पुरस्कृत केलेला जर्सी या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. आणि खरं तर खालापूर तालुक्यामधून आता बरेचसे प्रेक्षक स्मार्ट टी व्ही मोबाईल फोनवरती पहिल्या राऊंडचा देखील सामना पाहत होते.
राज म्हात्रे यांनी वयालवरून शुभेच्छा दिल्या जय मल्हार वाशिवली टीमला, कारण आपल्या परिसरातील संघ karjat तालुक्यात आला आणि या संघाचा दमदार परफॉर्मन्स व्हावा ही देखील खालापूरकरांची इच्छा आहे. पण भिवंडी तालुक्यातून दूरचा प्रवास करून देवराज इलेव्हन वेरे वेहले हा संघ देखील आलाय, त्यामुळे या संघाला देखील आपली ताकद इथे दाखवावी लागेल. karjat परिसरामध्ये आपल्या नावाचा दबदबा प्रस्थापित करायचा आहे. दोस्ती चषकाची स्पर्धा इथे दोघांनाही जिंकायची आहे, पण जिंकणार तर एकच आहे. लढाई इथून दमदार आहे. स्कोर आहे तो मात्र सात या अंकावरती. ओव्हर नंबर दोन मध्ये प्रवीण आलाय जय मल्हार वाशिवलीचा आणि समोर येतो मात्र नवीन फलंदाज राजन. फटका भारी आहे, गॅपमध्ये ढकललाय चेंडू, दुसरा धाव्याचा प्रयत्न केला जाईल, बॉल हातामध्ये येईल, कव्हर अप केला जाईल, फेक होईल, तोपर्यंत दोन धावा इथून कंप्लीट. राजन अतिशय हुशार फलंदाज आहे. चेंडू आल्यानंतर थोडा खाली होता, राजनने ढकलला चेंडूला आणि दोन धावा इथून लवकर कंप्लीट केल्या आणि पुन्हा फलंदाजी स्टान्सवरती तो सज्ज. स्कोर आहे तो मात्र नऊ. ओव्हर नंबर दोन इथून सुरू आहे. गोलंदाजीसाठी प्रवीण आहे आणि प्रवीणच्या गोलंदाजीवर एखादा एखादा हिट खेळण्यासाठी राजन जरूर चान्स घेईल, कारण स्कोर इथे फटका भारी आहे, समोर समोर खेचलाय, लॉंग ऑन लॉंग ऑफच्या मधोमध काढलाय तो चौकार. करता रात्र झालेली आहे, एक डोळा करता माझा थोडा चमकतोय, त्यामुळे कारणास्तव एक धाव कदाचित मला कमी दिसले असावी. एक एक इथून चौकार खेचलाय तो मात्र राजनने. चान्स तर घ्यायला हवी आहे, कारण स्कोर पाहिजे. जय मल्हार वाशिवलीने आधीच्या मॅच मध्ये धावसंख्या चेस केली आहे, पुन्हा तोच डिसिजन गेलाय. धाडसी निर्णय होता कर्णधार ललितचा. लवदाजी बदे साहेबांचं आगमन, साहेबांना झोप काही लागेना आणि स्पर्धा पाहिल्याशिवाय करमेना अशी परिस्थिती आहे. गोलंदाज तयार प्रवीण. थोडा गेम प्लॅन चेंज तर करावा लागणार नाही, पण फिल्डिंग थोडी चेंज करावी लागणार आहे, कारण राजन इथे अटॅकिंग मोडमध्ये आता स्ट्राईक वरती आहे. पुन्हा एकदा अटॅक चढवला ऑन साईडला, टप्पा वेगवान होता, हातात चेंडू स्टॉप करण्याचा प्रयत्न झाला. Back to back boundaries, back to back चौकार खेचले ते मात्र राजनने. प्रवीणवरती थोडं प्रेशर क्रिएट केलंय. या दोन चौकारांनी स्कोर देखील आता पुढे चाललाय. जो स्कोर थांबला होता, ज्या स्कोरवरती असं वाटलं की दबाव आहे, पण तिथे फलंदाज राजनने पूर्णपणे प्रेशरला फेकून दिला आणि दोन चौकारांनी स्कोर झालाय तो मात्र अठरा.
देवराज इलेव्हन वेले संघ आता पारी पूर्णपणे मेंटेन करत असताना राजनची फटकेबाजी. प्रवीणला आता डॉट बॉल काढावे लागतील. जय मल्हार वाशिवली टीमला इथून चांगल्या गोलंदाजीचा नमुना पेश करावा लागेल. स्कोर स्कोर अठरा पर्यंत. प्रवीणचं हे षटक जय मल्हार वाशिवलीकडून. फटका भारी आहे, भरपूर ताकद, ठोकलाय तो षटकार. राजनच्या बॅटमधून उत्तुंग असा षटकार आलाय आणि टीम मीटिंग टीम मीटिंग आता बोलवण्यात आली आहे. षटक क्रमांक दोन मध्ये जय मल्हार वाशिवलीच्या प्रवीण वरती अटॅकिंग मोड मध्ये होता तो मात्र राजन. गेल्या गेल्या त्याने दोन धावा घेतल्या, त्यानंतर दोन चौकार आणि षटकार, म्हणजे सोळा धावा चार चेंडू मध्ये केल्या त्या मात्र राजनने. खतरनाक बॅटिंग केली आणि स्कोर पोहोचलाय तो मात्र वीस या धावसंख्येवरती,
दोन वर झाल्या.
चोवीस या धावसंख्येवरती. देवराज इलेव्हन वेले संघाचा ट्वेल्थ मॅन शांत आहे, पवेलियनचं मात्र पूर्णपणे लक्ष. चोवीस धावा धावा फलकावरती आहेत. खतरनाक बॅटिंग करतो तो मात्र Rajan. Twelfth man twelfth man शेवटपर्यंत स्टेजच्या खाली उतरणार नाही. चोवीस धावा झाल्यात. खतरनाक बॅटिंग राजनची. चार ओव्हरची मॅच आहे. दुसऱ्याच ओव्हरमध्ये आपली ताकद पेश केली आणि खरं तर या बॅटिंगची गरज होती, कारण जिथून मात्र जयमल्हार वाशिवली टीमने पहिल्या ओव्हरची जी निखिलने पॉवर प्लेमध्ये धावसंख्येला थोडा थोडा थांबा दिला होता, तिथे मात्र आता धावगती वेगाने वाढवली ती मात्र राजनने.
अर्धी रात्र झाली, गुलफीवाल्याच्या गुलफ्या कापल्या.
चोवीस धावा. जांभलीचा माळे प्रसिद्ध मैदान, काय जबरदस्त खेळपट्टी आहे, अगदी सपाट असं मैदान. अकरा टॉवर आहेत, लाईटचे अकरा टॉवर आहेत. लक्ष्मणजी धुळे साहेब देखील अर्धी झोप पूर्ण करून आता इथे पोहोचलेले साहेब, आपलं देखील सहर्ष स्वागत.
अरे एकसष्ट एकसष्ट वाजता करू.
तिसऱ्या ओव्हरला शुभारंभ. पहिलाच बॉल पहिलाच बॉल विकेट किपरच्या हातातून निसटलाय. विजेंद्र पाटील साठी हा चेंडू होता. डॉट बॉल. ओव्हर नंबर तीन सुरू झालेली आहे आणि विजेंद्र पाटील ज्याला खरं तर आउट करण्यासाठी गेम प्लॅन आहे आणि त्याच्यासाठी हा चांगला चेंडू होता तो मात्र जीवनचा.
सव्वा महिने.
जीवन टू विजेंद्र पाटील, दोघांमधील फाईट मात्र चांगली आहे. फटका भारी बायकर मॅनचा हा षटकार. देवराज इलेव्हन वेहले भिवंडी तालुक्यातील हा संघ, या संघाचा बायकर मॅन विजेंद्र पाटीलने ठोकला जीवनला षटकार. स्कोर झालाय तो मात्र तीस.
आता एकोणीस.
विजेंद्र पाटील पूर्णपणे ऑब्झर्वेशन, त्यानंतर चुकीच्या चेंडूवरती फटक्यांची साजेशी खेळी साकारतो तो बायकर मॅन विजेंद्र पाटील.
मानिवलीवरून अक्षय
मानिवलीवरून अक्षय दळवी दादा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि त्यांच्या समवेत देखील आपण पाहतोय.
अक्षय दलवी आणि
आपण आपण व्यासपीठावरती यावा अक्षय दादा. विजेंद्र पाटील स्कोर मात्र तीस वरती पोहोचलाय. जीवनला इथून षटकार खेचलाय. पुन्हा एकदा पुन्हा एकदा प्रयत्न आहे, झेलची संधी, कॅच ड्रॉप, कॅच ड्रॉप. सातत्याने सातत्याने चुका करतायत फिल्डिंग मध्ये आणि त्याचा बेनिफिट मिळतोय ते देवराज इलेव्हन वेले संघाला. सोप्पा सोप्पा झेल होता, समोर होता चेंडू, तेवढी तेवढी धावण्याची देखील गरज नव्हती, पण सोपी कॅच ड्रॉप केली. इथून धावा मिळतील देवराज इलेव्हन वेले संघाला. एकच धाव घेतली, एकतीस धावा आहेत. दोन ओव्हर तीन चेंडू, चार ओव्हरची मॅच आहे. दोन्ही संघांनी लक्षात ठेवावं आणि वीस मिनिटात ही इनिंग संपली पाहिजे, याकडे देखील आपण लक्ष द्या. जास्त अधिकचा वेळ घेऊ नका. समोर आलाय तो आता जीवनच्या विरोधात बॅटिंग करण्यासाठी. खरं तर बऱ्याच चेंडूपासून जो स्ट्राईक वरती नव्हता आणि इथून फटका हवेत आहे, स्वतः गोलंदाज बॉलच्या खाली, कॅच ड्रॉप,
सिंपल कॅच सोडली मग शिला राहतील.
कॅच ड्रॉप. आणखीन आणखीन एक घोडचूक घडली आहे.
बॅटिंग पहिली
जीवन जीवन इथे स्वतःवरती थोडा नाराज असेल आणि खरं तर जयमल्हार वाशिवलीची टी शर्ट जर जर्सी पाहिली ना
सिंपल कॅच सोडल्या, बाजार खपला.
तर रात्रीमध्ये आकर्षक जर्सी. आणि वा, बायकर मॅनचा आणखीन एक धमाका, आणखीन एक ब्लास्ट विजेंद्र पाटीलचा येतोय हा षटकार दुसरा.
दोन विकेट गेले असत्या.
स्वर्गीय भास्कर इलेव्हन अंजप संघाने स्टेजशी संपर्क साधावा. नरेशदादा मिनमिने आणि त्यांचा संपूर्ण संघ यांनी स्टेजकडे यावा. आणि हरेश झुले गेल्या चार रात्रीमध्ये ज्यांनी खरं तर सर्व आयोजन कमिटीच्या चहाची जेवणाची व्यवस्था केली, हरेश झुले दादा यांचा आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो. दादा सहर्ष सहर्ष स्वागत आहे आपलं. अडोतीस धावा या षटकाराने. जीवनचे पाच चेंडू संपले, चौदा धावा जीवनने खर्च केला. बायकर मॅनला थांबवणं थोडं इम्पॉसिबल होत चाललंय.
पाच चेंडू चौदा धावा दिल्या जीवनने. विजेंद्र पाटील पुन्हा स्ट्राईक वरती. चेंडूने टर्न मिळवलाय. एकच धाव, एकच धाव, षटक संपलाय. तेराच्या सरासरीने तीन ओव्हर मध्ये देवराज इलेव्हन वेलेने धावा केला थर्टी नाईन थर्टी नाईन.
दोन कॅच सोडल्या.
दोन कॅच ड्रॉप केल्या, तिथून ताकद वाढली फलंदाजांची. विजेंद्र पाटीलने देखील षटकार घेतले, राजनने देखील दोन चौकार एक षटकार खेळला आणि या दोन खेळाडूंनी खरं तर बाकीच्या खेळाडूंना विश्रांतीचा काळ मात्र दिला. बाकीच्या अगदी आरामात बसून या मॅचची बॅटिंग इथून बघतायत.
Hello hello check. तर वाशिवली संघ कुठल्याही प्रकारची टीम मीटिंग करायची नाही आता. आपणास विनंती असेल की लगेचच आपण त्या ठिकाणी क्षेत्ररक्षण लावायचं आहे. शेवटचं षटक शिल्लक आहे. अवघ्या चार षटकांचा सामना आहे. तीन षटकाच्या समाप्तीनंतर एकोणचाळीस धावा धावफलकावरती आपण पाहतोय. आता शेवटचं श-, सहा चेंडू शिल्लक आहेत. या षटकामध्ये जेवढ्या धावा येतील ना, खऱ्या अर्थाने तो टार्गेट सेट केला जाईल आणि तेवढं मोठं आव्हान ते असेल ते जय मल्हार वाशिवली संघासमोर. चांगली फलंदाजी होते विजेंद्र पाटील. पहिल्या सामन्यामध्ये देखील त्याचा तडाखा पाहायला मिळाला. वन मॅन आर्मीसारखा उभा राहिला आपल्या संघासाठी आणि जिंकून दिलं ते आपल्या संघाला कडाव संघासमवेत खेळताना. तदनंतर आता वाशिवली आणि वेलेहे या दोन संघादरम्यान हा सामना सुरू आहे, ज्या ठिकाणी तीन षटकं संपली, एकोणचाळीस धावा झाल्या. गोलंदाज आपणास विनंती असेल की आपण लवकरात लवकर गोलंदाजी मार्कवरती यायचे. बराचसा वेळ आपल्या संघाकडून घेतला जातोय, याची नोंद घ्यायची आहे. शेवटचं षटक आणि शेवटच्या षटकामध्ये लगेचच सुरुवात करायची आहे, ज्या ठिकाणी डावखुरा गोलंदाज, वेगवान गोलंदाज, जोरदार अपील केली जातीये, परंतु ऑफस्टंपच्या थोडासा बाहेर पिच होणारा हा चेंडू होता त्या ठिकाणी आणि निर्धाव चेंडू, कुठल्याही प्रकारची धाव या चेंडूवरती मिळत नाही. अशा प्रकारचे चेंडू आता मात्र टाकावे लागतील जय मल्हार वाशिवली संघाला, जेणेकरून कमीत कमी धावसंख्येवरती जर रोखलं तर त्या धावा बनवणं या रात्रीच्या वेळी सहज शक्य होतील, असा टार्गेट असणं गरजेचं असेल या विराद्याने. परंतु पुन्हा एकदा फटका जोरदार पाहायला मिळाला. चेंडू हवेमध्ये सरते शेवटी का होईना अजय सर, बऱ्याचशा झेल सोडल्यानंतर ही झेल मात्र महत्त्वपूर्ण झेल पकडली जाते आणि विजेंद्र पाटील यांच्या पारीचा अंत होतोय.
तर दोन ते तीन झेल आपण पाहिल्या या सत्रामध्ये सुटल्या गेल्या, त्या मात्र जय मल्हार खराब क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं आणि त्याच्या मोबदल्यात त्यांना धावा देखील मिळाल्या त्या मात्र वेहले संघाला. तर विजेंद्र पाटील या ठिकाणी बाद होतोय. चांगली झेल पकडली ऑफसाईडला, लॉंग ऑफमध्ये या ठिकाणी क्षेत्ररक्षकाने आणि संघ मात्र एकोणचाळीस धावसंख्येवरती स्थिर आहे. दोन चेंडू टाकले, दोन चेंडूंमध्ये कुठलीही धाव अद्याप मिळाली नाही आणि आता चार चेंडूंमध्ये किती धावा करणार यासाठी मात्र नवीन फलंदाज मैदानामध्ये नवीन पॅटर्न गेलाय आणि तो आता पॅटर्न कशा प्रकारे असेल, कोणते फटके खेळेल, त्याच्याकडे कोणतं कौशल्य आहे, ऑन साईडला खेळणार, ऑफ साईडला खेळणार, समोर खेळणार की मागे वळून खेळणार, आता त्या त्याची फलंदाजी कशी आहे ते नक्की आपल्याला पाहायला मिळेल. चार चेंडू अजून शिल्लक आहे. डावखुरा वेगवान गोलंदाज निवडलाय जय मल्हार वाशिवली संघाने शेवटच्या षटकामध्ये. म्हणजे डावखुरे फलंदाज नेहमीच घातक ठरत असतात समोरच्या फलंदाजाला ना, आणि ते देखील यावेळी सिद्ध करून दाखवतोय तो हा गोलंदाज. समोर डावखुरा फलंदाज आणि त्याच्यावरती प्रहार चढवलाय. वेगाने चेंडू निघून जातोय बाउंड्री लाईनच्या अगदी जवळ. क्षेत्ररक्षक चांगल्या दर्जाचं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय जय मल्हार वाशिवली संघाचं. तत्पूर्वी मिळतायत त्या मात्र या ठिकाणी दोन धावा. दोन धावांनी धावफलक एक्केचाळीस धावसंख्येवरती जाऊन पोहोचते. अजूनही तीन चेंडू शिल्लक आहेत. तीन चेंडूंमध्ये किती पन्नास प्लस जर धावा झाल्या तर कदाचित अडचणीच्या होऊ शकतात, परंतु तितकीशी फलंदाजी देखील फलंदाजी देखील वाशिवली संघाकडे आहे. मागच्या सामन्यात चेस केल्या होत्या, या सामन्यामध्ये त्यांची देखील ताकद असणार आहे. वेगाने फळी फिरवली होती आणि आता स्ट्राईक चेंज करण्याच्या नादात या ठिकाणी कदाचित धावचीत देखील होणार. हा वाईटचा चेंडू आहे, एक धाव अतिरिक्त मिळेल आणि बेचाळीस धावसंख्येवरती संघ जाऊन पोहोचेल. दुसरीकडे एक धावचीत होतोय. मैदानामध्ये धावचीतच्या स्वरूपात गडी बाद झाला. स्ट्राईक घेण्याच्या नादात त्या ठिकाणी धावचीत झाला. पुढील चेंडू असणार आहे तो नवीन या चौथ्या प्र गोलंदाजाचा. तर लवकरात लवकर थोडासा मिलिंद कोलंबे सर आणि राज भोईर सर आपल्यास विनंती असेल कुठल्याही प्रकारचा थांबा न घेता आपण मॅचमध्ये लक्ष फोकस करायचे. फटका चांगला आहे त्या ठिकाणी वन बाउन्स अडवण्याचा प्रयत्न केला परंतु बाउंड्री लाईनच्या पलीकडे गेला. हा देखील एक चौकार येतोय. एक्केचाळीस आणि चार पंचेचाळीस धावा, पंचेचाळीस धावा धावफलकावरती नितेश सर सांगतायत. शेहेचाळीस, एक शेहेचाळीस वाईटची एक धाव होती, शेहेचाळीस धावा.
ज्या ज्या वेळेस चुकीची धावसंख्या या ठिकाणी घेतली जाते ना, वेले संघ लगेच खडबडून जागा होतोय. त्यांना माहिती आहे म्हणजे किती लक्ष बारकाईने लक्ष ठेवून आहे तो संघ. एक एक धावेवरती त्यांचं लक्ष या ठिकाणी आहे. नक्कीच शेहेचाळीस धावा झाल्या. उर्वरित चेंडूमध्ये चांगला चेंडू टाकला, अगदी जीवाच्या आकांताने. म्हणजे जेव्हा ज्यावेळी चेंडू डिलिव्हर करतो ना, त्याचा गोलंदाजाच्या तोंडातून एक वेगळाच आवाज येतोय आणि म्हणजे पूर्ण ताकदीनिशी तो या ठिकाणी या स्पर्धेमध्ये चेंडू टाकतोय. जीव पणाला लावून आपली गोलंदाजी करतोय. त्याला माहिती आहे की किती महत्त्वाची मॅच आहे आणि या मॅचमध्ये विजय तितकाच महत्त्वाचा आहे, गडी बाद करणं तितकंच महत्त्वाचं आहे. कदाचित शेवटचा चेंडू शिल्लक असावा आणि शेवटच्या चेंडूवरती चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं होतं, परंतु झेल सोडली जाते. एक धाव कंप्लीट केली, दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि क्षेत्ररक्षण काय करत होता या ठिकाणी आणि धावचीतच्या स्वरूपात या ठिकाणी गडी बाद होतोय. पंच धावा किती असतील? चौकाराची डिसिजन घेतील नक्की, परंतु तोपर्यंत धावा किती काढल्यात? हॅलो हॅलो तर वेले हे संघ आपण डगआउट्समधून लगेचच उठायचे आणि फिल्डिंगच्या दिशेने रवाना व्हायचे, कारण वेळ वाया घालू नका, वेळ महत्त्वाचा आहे. आपल्याला या अंधारमय प्रकाशातच या ठिकाणी आपल्याला मॅचेस कंप्लीट करायचे आहेत. सूर्योदय होऊ देऊ नका.
चला चला दोन्ही टीमच्या कर्णधारांना आपण आमंत्रित करू.
चला वेले संघ आपण थांबू नका प्लीज, विनंती असेल मित्रांनो, आपण लगेचच मैदानाकडे रवाना व्हायचे.
मिताली इलेव्हन श्री गणेश कासगाव संघाचा संघनायक आणि दोस्ती इलेव्हन बडवल संघाचा संघनायक. सर स्कोर इथून आपण अपडेट करा आणि एक्झॅक्ट किती टार्गेट आहे ते जयमल्हार वाशिवली संघाला आपण सांगा.
दोन्ही टीमचे कर्णधार आपण टॉससाठी लवकर या. मिताली इलेव्हन श्री गणेश कासगाव आणि दोस्ती इलेव्हन बडवल बी प्लस. कर्णधार आपण नाणेफेकीसाठी या. सेकंड राऊंडची सेकंड मॅचचा टॉस इथे आपण करतोय आणि रोहिदास हिरामन मिनमिने दादांच्या हस्ते हा टॉस इथून आपण करणार आहोत. मिताली इलेव्हन श्री गणेश कासगावचा कर्णधार टॉस बॉक्समध्ये उपस्थित होतोय. दोस्ती इलेव्हन बडवल संघाचा संघनायक आपणही या ठिकाणी लवकर यावं आणि टॉस इथून होणार आहे रोहिदास हिरामन मिनमिने दादांच्या शुभ हस्ते. टॉप फाईव्ह मध्ये जाणारे चार संघ आम्हाला मिळालेले आहेत. स्वर्गीय भास्कर इलेव्हन अंजप, प्रथमच इलेव्हन धामोते, जिग्नेश आरो इलेव्हन चेंज the game Vanjarpada आणि त्यानंतर चौथा संघ येतो अंथराट वरेडी. कर्णधार या ठिकाणी येत आहेत. रोहिदास दादा आपण टॉस इथून उडवावा. चा
मागील चेंडूवरती दोन धावा या ठिकाणी कंप्लीट केल्यात आणि दोन धावांनी धावफलक वाढेल. संघ जाऊन पोहोचला अठ्ठेचाळीस धावसंख्ये. टार्गेट असेल जय मल्हार वाशिवली संघासमोर एकोणपन्नास धावसंख्येचं. तर लगेचच मॅचला राज भोईर सर आपण सुरुवात करायची आणि यानंतर कुठली टीम मीटिंग देऊ नका, विनंती असेल आपल्याला.
टॉस टॉस आपण या ठिकाणी करतोय. रोहिदास हिरामन मिनमिने यांच्या शुभ हस्ते. टेल is the call आणि हेड छापा. टॉस जिंकलाय मिताली इलेव्हन श्री गणेश कासगावने बॉलिंग करण्याचा डिसिजन स्वीकारला. चार ओव्हर मॅच असेल, कॅप्टन याची नोंद घ्या. चार ओव्हरचा सामना राहील आणि इथून आता विजयासाठी लक्ष.